शिवसेना शिंदे गटाचे आमदार, महाराष्ट्र राज्य कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांचा कोकणाचं प्रवेशद्वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पनवेल शहरात शिवसैनिकाकडून जोरदार स्वागत. पनवेलमधील कळंबोली सर्कल येथून बाईक व गाडीच्या रॅलीने छत्रपती शिवरायांच्या अश्वरूढ पुतळ्यास व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून त्यांचे अभिवादन करण्यात आले. या ठिकाणी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी हे देखील स्वागत करण्यासाठी उपस्थित होते. यावेळी शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, प्रमोद घोसाळकर, राजा केनी व भाजप जिल्हा कार्यकारिणी सदस्य तसेच महायुतीतील लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या मंत्रिमंडळाची, त्याबद्दल मी पहिले माझ्या मतदारसंघातील सर्व तमाम कार्यकर्ते, पदाधिकारी, युवासेना, महिला आघाडी, मित्रपक्ष आणि माझे सर्व मतदार बांधव या सगळ्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे माझ्या <clears throat> जिल्ह्यातील असणारे सर्व हितचिंतक त्यांचेही आभार मानतो की ज्यांनी कळत न कळत केलेली सहकार्य मदत आणि त्यामुळे एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आज आमदार म्हणून <clears throat> इथं निवडून आला आणि साहेबांनी मंत्री त्याला केलेला आहे. त्यामुळे ती आठवण, ती जाणीव मला आहे आणि जिल्ह्यांनी जे काय मला योगदान दिलेलं आहे त्या जिल्ह्याला कधी बी आणि मतदारसंघाला विसरू शकत नाही आहे. परंतु ते सांभाळत असताना <clears throat> महाराष्ट्राची पण जबाबदारी आता येऊन पडलेली आहे. तर त्यासाठी आम्ही आमचं कर्तव्य निश्चितच पार पाडू आणि साहेबांनी जो काही विश्वास माझ्यावरती टाकलेला आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांनी त्या विश्वासाला पात्र ठरण्याचा मी निश्चित प्रयत्न करेल आणि मी धन्यवाद देतो माझे या सगळ्या तमाम मतदार बांधवांना.
बाळासाहेबांची आठवण साहेब या निमित्ताने कशी व्यक्त कराल?
कालच पहिला उतरल्यावरती एअरपोर्टला पहिला मी बाळासाहेबांच्या प्रार्थनास्थळावरती दादरला शिवाजी पार्कला गेलो, तिथं दर्शन घेतलं बाळासाहेबांचं, पुष्पहार अर्पण करून <clears throat> त्यानंतर बाळासाहेब भवनला गेलो. तिथं आमचे कार्यकर्ते होते, तिथे आम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून तिथून आम्ही कार्यकर्त्यांना भेटून आता सकाळी मी निघालेलो आहे. तो आता रायगडच्या एंट्री गेटला पनवेलपासून सुरुवात केलेली आहे. इथले आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांनी जल्लोषात स्वागत केलं. आपण पाहताय, हे प्रेम हे भरतशेठला जे काही मिळतंय ते भरतशेठनी केलेली कामं, भरतशेठनी केलेला सामोरा आणि त्याच्यामुळे हे प्रेम मी कधी विसरू शकत नाही आहे आणि मी मी त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे.